नमस्कार, तुम्हा सर्वांचं All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजची अपडेट काय आहे हे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल, आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग वेळ वाया न घालवता आजची अपडेट काय आहे ते आपण सविस्तरपणे येथे बघूया. इथे बघा मित्रांनो, हेडलाईन दिलेला आहे. हेडलाईन काय दिलेलं आहे? 7th pay commission, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, या 6 भत्त्यांमध्ये होणार मोठे बदल. तर सविस्तरपणे येथे आपण जाणून घेऊया काय आहे हे अपडेट. तर बघा, केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण केंद्रीय कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाच्या नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अधिकृत निवेदनानुसार केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी 6 प्रकारचे भत्ते वाढवण्यात आले आहेत. मोदी सरकारने जानेवारी ते जून 2024पर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ केली आहे. या वाढीमुळे महागाई भत्ता 50% वाढला आहे. तर पुढे बघा, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना घर, वाहतूक, शिक्षण, आरोग्य आणि प्रवास खर्च यासह इतर अनेक भत्ते मिळतात. 2016च्या शिफारशी आणि मूल्यांकनानुसार 7व्या वेतन आयोगाने केंद्र सरकारचे कर्मचारी तसेच रेल्वे कर्मचारी, नागरी संरक्षण कर्मचारी आणि सुरक्षा कर्मचारी यांना दिलेल्या सर्व लाभांचा आढावा घेतला आहे. तर हे 6 भत्ते कोणकोणते आहेत ते आपण इथे बघूयात. पहिला आहे जोखीम भत्ता. केंद्रीय कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या जोखीम भत्त्यात सुधारणा करण्यात आली आहे. धोकादायक कामे करणाऱ्या कर्मचाऱ्यांना हा भत्ता दिला जातो. त्यांच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता असलेल्या कर्मचाऱ्यांना जोखीम भत्ता दिला जातो. तर पुढचा भत्ता कोणता आहे ते बघूया. नाईट ड्युटी भत्ता. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये नाईट ड्युटी भत्त्यातही सुधारणा करण्यात आली आहे. जर केंद्रीय कर्मचारी रात्री 11 ते सकाळी 6 वाजेपर्यंत ड्युटीवर असतील त्या कर्मचाऱ्यांच्या भत्त्यात वाढ होणार आहे. पुढचा आहे बाल शिक्षण भत्ता. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या भत्त्यात वाढ झाल्यामुळे बाल शिक्षण भत्ता 25% झाला आहे. ज्यांना 2 मुले आहेत त्यांना या भत्त्याचा लाभ मिळणार आहे. ते बाल शिक्षण भत्ता किंवा वसतिगृह अनुदानाचा दावा करू शकतात. वसतिगृहाचे अनुदान 6,750 रुपये प्रति महिना आहे. अपंग मुले असतील तर बाल शिक्षण भत्ता दुप्पट होईल. पुढचा आहे ओव्हरटाईम भत्ता. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या भत्त्यात वाढ करताना ओव्हरटाईम म्हणजेच OTAमध्ये बदल करण्यात आला आहे. पुढचा आहे अपंग महिला कर्मचाऱ्यांना भत्ता. हा भत्ता दिव्यांग महिला कर्मचाऱ्यांसाठी सुरू करण्यात आला आहे. अपंग महिलांना मुलांची काळजी घेण्यासाठी दरमहा 3,000 रुपये विशेष भत्ता मिळेल. मुलांच्या जन्मापासून ते 2 वर्षाचे होईपर्यंत हा भत्ता दिला जाईल. अपंग महिलांना त्यांच्या लहान मुलांचे संगोपन करताना येणारा आर्थिक भार कमी करण्याच्या उद्देशाने हा भत्ता आणण्यात आला आहे. पुढे आहे संसदीय सहाय्यक भत्ता.
संसदेच्या अधिवेशनादरम्यान संसदीय कामकाजासाठीच्या विशेष भत्त्यांचे दर सध्याच्या दरांच्या तुलनेत 50% वाढले आहेत. संसदेचे किमान 15 दिवस अधिवेशन सुरू असलेल्या प्रत्येक महिन्यांसाठी हा भत्ता दिला जाईल. असे आहे हे सर्वात महत्त्वाचे आजचे अपडेट. असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील व आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.